महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिले अश्वरिंगण बेलवाडी, तालुका इंदापूर येथे शनिवारी उत्साहात पार पडले. पालखी सोहळ्यातील अश्वरिंगण सोहळा हा वारकरी भाविकांसाठी त्यांचं देहभान विसरवणारा आणि सावळ्या विठूच्या चरणी लीन करणारा, शीण घालवणारा चैतन्याचा झरा असतो. या सोहळ्यात टाळ मृदुंगाचा होणारा गजर आणि विठू नामाचा जयघोषाबरोबर लहान थोरांच्या दांडग्या उत्साहानं भव्यता उत्तरोत्तर वाढवली. सणसर येथील मुक्कामानंतर भल्या सकाळीच पालखी सोहळ्यानं बेलवाडीच्या दिशेनं प्रस्थान ठेवलंय. त्यानंतर भाविकांचं स्वागत सत्कार स्वीकारत पालखी सोहळा बेलवाडीत दाखल झाला. ग्रामस्थांनी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. अश्वरिंगण सोहळ्याची सुरुवात अक्षय मचाले यांच्या मानाच्या मेंढ्याच्या रिंगणानं झाली. त्यानंतर टाळकरी, विणेकरी, तुळशी वृंदावन धारक महिला, झेंडेकरी यांचं रिंगण पार पडलं. यावेळी विठ्ठल भेटीच्या ओढीनं निघालेल्या वारकऱ्यांनी वयोभान विसरून धावत या सोहळ्यामध्ये रिंगण पूर्ण केले. यावेळी सर्वांनी अलिखित शिस्तबद्ध रिंगण सोहळ्याचे अभूतपूर्व असे दर्शन घडवले. डोळ्याचं पारणं फेडणारा हा सोहळा अनुभवण्यासाठी परिसरातील भाविकही मोठ्या संख्येनं हजर होते. सकाळी 7 वाजल्यापासूनच रिंगण सोहळ्याला पहिल्या अश्वरिंगणासाठी बेलवाडी येथे ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा जयघोषात आगमन झाले. तत्पूर्वी क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते बेलवाडीतील पहिल्या मानाच्या गोल्ड रिंगणाच्या अश्वाचं पूजन करण्यात आलं. रिंगण सोहळ्यानंतर येथील हनुमान मंदिरामध्ये पालखी सोहळा विश्रांतीसाठी विसावला. यानंतर पालखी सोहळा निमगाव केतकी येथील मुक्कामी मार्गस्थ झाला. यावेळी भाजी, पिठलं, चटणी, ठेचा, भाकरीचा आस्वाद घेऊन काही काळ वारकरी भाविकांनी बेलवाडीत विसावा घेतला. घरोघरी वारकरी भाविकांचा पाहुणचार करण्यात आला. वारकरी भाविकांच्या भेटीनं जणू विठ्ठल दर्शनाचाच आनंद येथील ग्रामस्थांना झाल्याचं जाणवलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.